नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी म्हणजे काय आणि या दिवशी काय करावे अशी सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. दिवाळीच्या पवित्र उत्सवाची सुरुवात होते त्या दिवशीचं नाव म्हणजेच धनत्रयोदशी. आज आपण जाणून घेणार आहोत की धनत्रयोदशी म्हणजे काय आणि या दिवशी काय करावे, पूजा कशी करावी आणि यामागचं शास्त्रीय असेल, आध्यात्मिक असेल किंवा वैज्ञानिक महत्त्व काय आहे याबद्दलचीच सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, दिवाळीच्या सणाची म्हणजे दिवाळीसारख्या पवित्र अशा उत्सवाची सुरुवात होते त्या दिवशीचं नाव आहे धनत्रयोदशी. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की धनत्रयोदशी म्हणजे काय, या दिवशी काय करावे, पूजा कशी करावी आणि यामागचं शास्त्रीय, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे या सुंदर अशा दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या प्रवासाची. तर मंडळी, या दिवशी समुद्र मंथनामधून भगवान धन्वंतरी यांनी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते, म्हणून या दिवसाला आरोग्य, संपत्ती आणि शुभतेचं प्रतीक मानले जातं. आणि या दिवसानेच दिवाळीच्या उत्सवाची म्हणजे दिवाळी सणाची सुरुवात होते आणि घराघरामध्ये शुभतेचा, आनंदाचा असा प्रकाश पसरतो. धन्वंतरीने मानवजातीला अनेक महत्त्वाच्या गोष्टी दिल्या. त्यांनी मानवजातीला आरोग्य आणि दीर्घायुष्याचं रहस्य दिलं. म्हणून या दिवशी आयुर्वेदिक औषधं, सुवासिक तेलं, उटणं, तूप किंवा सोनं चांदी खरेदी शुभ मानली जाते, कारण ते आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. अशा या धनत्रयोदशीच्या शुभ दिवशी आपण काय करायला पाहिजे तर संध्याकाळी देवी लक्ष्मी माता आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा करावी. घरामध्ये नवीन भांडी, सोनं चांदी किंवा दैनंदिन उपयोगाच्या ज्या वस्तू असतात त्या खरेदी कराव्यात. हा दिवस नवीन सुरुवातीसाठी किंवा नवीन खरेदीसाठी अतिशय शुभ मानला जातो. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या दिवसाला फार महत्त्व आहे. आयुर्वेदिक द्रव्य, तूप किंवा तुळशीचं रोप आणणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. आता याच्या पूजेची पद्धत कशी आहे ती बघूयात. श्री गणेशाचं पूजन करावं आणि त्यानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीची पूजा करावी. कलशामध्ये पाणी घेऊन ते अमृताचे प्रतीक आहे असं मानतात. फुलं, दीप, नैवेद्य अर्पण करावा आणि ओम धन्वंतरय नमः हा मंत्र एकवीस वेळा जप करावा. पूजा संपल्यानंतर दिवे लावून आरती करावी आणि परिवारासोबत आनंदाने प्रसाद घ्यावा. आता या धनत्रयोदशीच्या दिवशी काय टाळावे तर मंडळी, हा दिवाळीचा पहिला दिवस असतो, त्यामुळे सर्व शुभ आणि चांगल्या गोष्टी कराव्यात, कारण त्या दृष्टीनेच या दिवसाचं अतिशय महत्त्व आहे. या दिवशी शक्यतो कोणाकडून उधारी घेऊ नये आणि कोणाला पैसेसुद्धा उधार देऊ नयेत.
रात्री घर अंधारात ठेवू नये. प्रत्येक खोलीमध्ये किमान एक दिवा लावावा, कारण प्रकाश म्हणजे समृद्धीचा आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक आहे. त्यामुळे संपूर्ण घरामध्ये, घराच्या दरवाजाजवळ, घरासमोर जर तुळस असेल तर सर्व ठिकाणी दिवे लावून, पणत्या लावून सगळीकडं प्रकाश पसरेल असा आनंद, असं चैतन्याचं वातावरण निर्माण करावं. अशा या धनत्रयोदशीचं वैज्ञानिक आणि सांस्कृतिक काय महत्त्व आहे ते आपण बघूयात. आणि ह्या दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपलं आरोग्य कसं टिकवायचं आणि आरोग्य जर टिकवायचं असेल तर त्यासाठी स्वच्छता किती महत्त्वाची आहे, सकारात्मक ऊर्जा किती महत्त्वाची आहे आणि आपली जीवनशैलीसुद्धा संतुलित राहणंसुद्धा आवश्यक आहे. आणि म्हणूनच या दिवशी घर स्वच्छ करावं, आयुर्वेदिक ज्या वस्तू आहेत त्यांचा वापर करावा आणि दीपदान या दिवशी केलं जातं. या सर्व गोष्टी आरोग्य, आनंद आणि आपल्या संपत्तीचं मूळ आहे असं मानलं जातं. आता धनत्रयोदशीच्या दिवशी काय करावं, तर अनेक जण या दिवशी सोनं खरेदी करतात आणि ते अतिशय शुभ मानलं जातं. धनत्रयोदशीला सोनं, चांदी किंवा नवी भांडी असेल किंवा घरातील ज्या उपयुक्त वस्तू आहेत त्या खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं आणि त्यामुळे घराला स्थिरता येते किंवा घराला स्थैर्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. त्यालाच आपण शुभतेचं आमंत्रण देणं असं म्हणतो. तर काही जण या दिवशी नवीन व्यवसाय, बँकेचं खातं, नवीन प्रोजेक्ट, नवीन उपक्रम किंवा आपला काही उद्योग व्यवसाय असेल म्हणजे कोणत्याही नवीन कामाची सुरुवात या दिवशी करतात. शास्त्रानुसार या दिवशी जे काही सुरू केलं जातं ते स्थिर होतं, त्यामध्ये भरभराट होते. तर मंडळी, दिवाळीचा हा धनत्रयोदशीचा दिवस केवळ धनाचा किंवा पैशाचा, तर मंडळी धनत्रयोदशीचा हा जो पहिला दिवस आहे म्हणजे धनत्रयोदशीला आपण केवळ धनाचं नाही तर धन्य जीवनाचं म्हणजे चांगल्या जीवनाचं आरोग्य, समाधान, आनंद हेच आपल्या आयुष्याचं खरं सोनं असतं. म्हणून या दिवशी आपले विचार असतील, आपलं कर्म आणि आपली नाती सर्व शुद्ध ठेवली पाहिजे. आणि म्हणून या दिवशी घरामध्ये स्वच्छता ठेवून सगळीकडं दीप लावून सगळीकडं सकारात्मक ऊर्जा निर्माण करून घरातील नातेसंबंध असतील ते चांगले ठेवून घरात सुख समृद्धी यावी यासाठी दीपदान केलं जातं. तसेच सोनं चांदीसारख्या चांगल्या वस्तूंची खरेदी केली जाते. धनत्रयोदशीला लावलेला प्रत्येक दिवा हा आपल्या जीवनामध्ये प्रकाश आणि समृद्धी घेऊन येवो अशा सर्वांना शुभेच्छा. तर मंडळी, धनत्रयोदशीबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.